जे आपले आदर्श आहेत त्या आदर्शांना वंदन करतो. आज आपल्यातनं निघून गेले दिवंगत बाबा यांच्या प्रतिमेला विनम्र अभिवादन करतो. आज ज्यांनी आपल्यासमोर हा धम्माचा विधी पार पाडला ते आमचे सर्वांचे गुरुवर्य या ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष विजयजी गायकवाड गुरुजी, तसेच समाजातील विविध स्तरातून आलेली आपण सारी मंडळी, शील आणि श्रद्धा संपन्न अशी आपण सर्व मंडळी आहात. आपणा सर्वांना गुरुजींनी मागाशीच माझा परिचय करून दिला. मी बौद्धाचार्य आहे, त्यामुळे बौद्धाचार्य मनोज रामचंद्र गायकवाड याचा आपल्याला सविनय जय भीम करतो. बांधवांनो, आपल्यातनं एखादी व्यक्ती ज्यावेळी निघून जाते त्यावेळी त्या घरामध्ये एक अनुभवाचा ठेवा असा निघून गेलेला असतो. बाबांचं वय पाहिलं तर 80 वर्ष, 80-85 वर्ष सांगितलं. शिक्षणाचं महत्व तात्यासाहेब ज्योतिबा फुलेंनी सर्वात प्रथम जाणलं आणि त्या शिक्षणाच्या महत्वाच्या अनुसरून आपली पिढी जोपर्यंत अज्ञानातून संज्ञानाकडे जात नाही तोपर्यंत आपल्यामध्ये विकास साध्य होणार नाही, ही नस त्यांनी ओळखली होती, शिक्षणाची नस. तोच धागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पकडला आणि शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, तो जे पिईल तो गुदगुल्याशिवाय राहणार नाही, हे बाबासाहेबांनी पटवून दिलं. ही जी पिढी आहे ही पिढी बाबासाहेबांच्या विचारांची पहिली पिढी. बाबांबद्दल मी ऐकलं की बाबा हे रेल्वेमध्ये नोकरीला होते, म्हणजे आपला पोटापाण्याचा प्रश्न सर्वात प्रथम सोडवा, नंतर तुम्ही सामाजिक काम करा. बाबासाहेबांनी आपल्याला पटवून दिलेलं आहे. बाबांनी रेल्वेमध्ये नोकरी करत असताना त्यांची जी काही 3 मुलं आहेत, आज आपण त्यांचा हा परिवार पाहतो, ही सर्व नावं इथं दिलेली आहेत. ही नावं पाहिल्यानंतर त्यांचा परिवार जो आहे हा वटवृक्षाप्रमाणे फुललेला आहे. या वटवृक्षाप्रमाणे फुललेल्या परिवाराला त्यांनी संस्कार दिलेले आहेत. माणसाने त्याच्या जीवनामध्ये काहीतरी असं करून जावं की लोकांनी गेल्यानंतर सुद्धा त्याची आठवण काढावी, अशा पद्धतीचं हे बाबांचं काम आहे. आज बाबांच्या सुना आहेत, बाबांच्या नात सुना आहेत, यांनी शिक्षणाची कास अतिशय चांगल्या पद्धतीत पकडलेली आहे आणि खऱ्या अर्थानं ते समाज जीवनामध्ये एक चांगल्या पद्धतीमध्ये जीवन व्यतीत करत आहे. बाबांचा आणि माझा परिचय जवळपास माझ्या लग्नाला आता 18 वर्ष होत आलेली आहेत. माझी पत्नी या घराशी संबंधित आहे, नात्यातली आहे आणि त्या अनुषंगानं मला मनोहर काका, आमचे रत्नाकर काका, रोहिदास काका यांच्याशी संबंध आला आणि रत्नाकर काकांकडे ज्यावेळी मी आलो होतो त्यावेळी बाबा तिथं बसलेले होते. बाबांशी माझं बोलणं झालं, मी कोण याची ओळख करून दिली आणि बाबांच्या मी पाया पडल्यानंतर त्यांनी माझ्या डोक्यावर हात ठेवला. बाबा, जीवनामध्ये चांगली कर्तव्य कर्म करा, आम्ही आज खाटेवर पडलेलो आहोत, पण तरी शब्द हा महत्वाचा असतो. मी मगाशीच म्हणालो की अनुभव हा जीवनामध्ये खूप महत्वाचा आहे. अनुभवाची शिदोरी वापरून त्यांनी जीवनामध्ये जे टक्के टोपणे खाल्लेले आहेत त्या टक्के टोपण्याचं एकंदर पुस्तक हे आपल्या जवळ असतं. घरामध्ये जुना व्यक्ती का असावा? कारण तो घराचा एक मजबूत खांब असतो. जरी तो आर्थिक बाजूने संपन्न नसला तरी भौतिक बाजूनी, शारीरिक बाजूनी आपल्याला तो सहकार्य करणार असतो. आणि म्हणून काहीसं अशा पद्धतीचं सहकार्य बाबांनी या कुटुंबाला केलेलं आहे. मगाशीच आपण पाहिलं की धम्मातील गाथा आपण ऐकल्या, गुरुजींनी आपल्या त्या गाथा ऐकवल्या. धम्मातील गाथाच मुळातच मनुष्याच्या मनाला शांतता निर्माण करून देणार आहे. ज्यावेळी माणूस शांत चित्त चित्तितो, आपलं चित्त जेवढं शांत असतं तेवढ्याच पद्धतीमध्ये माणसाला तो नानाविध रोग, भय यापासून मुक्त होत असतो. हे तथागत भगवान गौतम बुद्धांचं सांगणं आहे. आणि तथागतांच्या वाटेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला या धम्मामध्ये आणलं. आणि धम्मामध्ये आणल्यानंतर आपली खऱ्या अर्थाने जी घोडदौड चालू आहे सामाजिक दृष्टिकोनातून, ती घोडदौड अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे. परंतु सध्याचा कालावधी पाहता आता आमचे विकास बंधू बोलून गेले की या कालावधीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी जे जे काही संविधान आपल्याला लिहिलेले आहे, संविधानावर कुठंतरी घाला घालायचा प्रयत्न होतो. एक सामाजिक भूमिका म्हणून ज्यावेळी आपल्या समाजातली ही व्यक्ती निघून जाते, समाजातील सारे व्यक्ती आलेले असतात, त्यावेळी या गोष्टीवर चर्चा ही झाली पाहिजे. कारण समाजातील जी व्यक्ती निघून गेलेली आहे ती त्या समाजामध्ये जगलेली आहे, त्या समाजामध्ये वागलेली आहे, त्या समाजाचे विचार त्यांनी घेतलेले आहेत. आणि हे सर्व घेत असताना त्याच्या विचारांच्या बळावर आपण सुद्धा लक्ष दिलं पाहिजे, कारण आपली नवीन पिढी जी आहे यावर समृद्ध भारत टिकून राहणार आहे. आणि म्हणून त्यांनी सांगितलं की संविधानाची तोडफोड करण्याचा प्रयत्न चालू आहे. कारण संविधानिक दृष्टिकोनातून आपल्याला जे बाबासाहेब आंबेडकरांनी खपून किती कष्ट केले माझ्या बाबासाहेबांनी, अरे दिव्याच्या प्रकाशामध्ये बाबासाहेबांनी अभ्यास केला. आज आमच्या पिढीला सगळ्याच पद्धतीच्या सुविधा आहेत, पण तरी सुद्धा त्या पद्धतीमध्ये जे आउटपुट आहे ते आउटपुट आमच्यावर निघत नाही. ही सध्याची पिढी मोबाईलमध्ये गुंतलेली आहे. मोबाईल ठीक आहे ना, ज्ञानाचा स्तोत्र आहे, तो स्तोत्र तुम्ही वाढवला पाहिजे, पण माणुसकी पहिले जपा, माणुसकी जोपासली पाहिजे, माणसातला माणूस जाणार. आणि जोपर्यंत तुम्ही माणसातला माणूस जाणणार नाही तोपर्यंत गौतम बुद्धांचा धम्म तुमच्यापर्यंत पोहोचलेला नाही. हा धम्म पोहोचवण्यासाठी तुम्ही बुद्ध धम्माचं अतिशय चांगल्या पद्धतीने वाचन केलं पाहिजे. बाबासाहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने ग्रंथ लिहिले आहेत. आपले जे बहुजन नायक आहेत त्या बहुजन नायकांनी आम्हाला चांगलं सांगितलेलं आहे. छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची संस्कृती सांगितलेली. म्हणजे मी माझं स्वतःचं अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी मी स्वतःला अतिशय चांगल्या पद्धतीने सक्षम केलं पाहिजे, शिवरायांनी सांगितलं. ज्योतिबा फुलेंनी आपल्याला शिक्षणाची कास दिलेली आहे. माता रमाई, माता भीमाई यांनी त्याग शिकवलेला आहे. आणि माझा महिला वर्ग या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित त्यांनी सर्वांनी गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. मागच्या पिढीनं त्याग केला, त्याच्यामुळे आम्ही चांगल्या कपड्यात आहोत, आम्ही चांगले राहतोय, आम्हाला चांगली घरं मिळाले, आम्ही चांगल्या पद्धतीमध्ये आमचं जीवनमान उंचवण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळं माणुसकी जोपासली पाहिजे. आज या घरातला बाप गेलेला आहे आणि ज्यावेळी घरातला बाप निघून जातो ना, त्यावेळी सर्वात मोठी पोकळी निर्माण होते. कारण बापाचे संस्कार हे जे आहेत याच्यावरच तर त्याचं घराणं कसं आहे याची ओळख होते. शेतावर भाताची परीक्षा केली जाते. माझं लग्न झालं तिथून मी पाहतोय की हे तिघे भाऊ सामाजिक दृष्टिकोनातून, कौटुंबिक दृष्टिकोनातून एक कुटुंब वत्सलता यांच्यामध्ये आहे. आणि ही कुटुंब वत्सलता तुमच्यामध्ये असली तर मग ही जी एवढी माणसं जमलेली आहेत ना, ही त्या वात्सल्याच्या पोटी जमलेली आहेत, हे खऱ्या अर्थाने या बाबांच्या जीवनावर दिसून आलं आहे. आणि म्हणून तू लढ लेकराला म्हणणाऱ्या घराचा मजबूत खांब बाप. बाप कोण असतो? तर तू लढ लेकराला म्हणणारा घराचा मजबूत खांब म्हणजे बाप. जीवनात किती संकट येऊ दे, तो डोक्याचा नेहमीच कमी करतो ताप. आपल्या मुलांचा, आपल्या नातवांचा काय काय नक्की, काय काय दुखतं, काय काय आहे, हे सर्व काय तो दुःखी चेहरा बसलेला असतो. त्यावेळी सांगणारा हा बापच असतो. तो बाप हा ताप कमी करण्याचा प्रयत्न करतो. नटविले या जीवनाला देऊन त्यांनी मोलाचे संस्कार, नटविले जीवनाला देऊन त्यांनी मोलाचे संस्कार, किती वाद झाले तरी विसरू नये तयाचे उपकार. बापाचे उपकार कधी जीवनामध्ये फेडता येत नाही. फक्त बापाने दिलेल्या मार्गावर चालता येतं, मार्गक्रमण करता येतं. समाजामध्ये तुम्ही गेल्यानंतर लोक विचारतात, हा कोणाचा मुलगा? समाज तुम्हाला हे विचारत नाही तुमच्याकडे पैसे किती आहेत, तुमच्याकडे काय, ते विचारतात तुमची मुलं कशी आहेत, आई वडील कसे आहेत. आई वडिलांच्या संस्कारावर तो मुलगा समाजामध्ये ताट मानेने जगत असतो. आणि त्यामुळं बाप हा संस्कार देणारा एक खूप मोठा महत्वाचा घटक आहे. जीवन जगण्याची दिशा राब राबून दाखवती, बाप मुलांच्या भल्याकरता नयनातील अश्रू लपवती. बापाला कधी आपण लढताना पाहिले का? आईचा तरी आपल्याला पदर दिसतो, पण बापाकडे पदर नसतो. बापाकडे असतं काय? तर बापाकडे असते कणखर भूमिका. बाप एकांतात रडतो, बाप त्याच्या डोळ्यातलं पाणी मात्र कोणाला दाखवत नाही, परंतु माझ्या पिढीचं कसं चांगलं होईल याकरता बाप विचार करतो. आणि म्हणूनच बाप असतोच तो बाप जीवनातून कमी करतो ताप, या जगण्याचे सोने करतो, सक्षम बळ बाहूत तो निर्मितो. आज ही यांची पिढी पाहिजे. या बाबांनी हे कष्ट केले खूप, यांच्या कष्टाच्या जोरावर ही पिढी उभी राहिलेली आहे.
घेतलं.
त्यामुळे आपल्या आई वडिलांना आपण जपा. लेकरा राहा तू सदा सुखी, बाप आशीर्वाद चिंतितो. लेकरा राहा तू सदा सुखी, बाप आशीर्वाद चिंतितो. शिल्पकार आयुष्याचा सारे जीवनच घडवतो, सारे जीवनच घडवतो, सारे जीवनच घडवतो. आणि हा जीवन घडवणारा बाप एकदा निघून गेल्यानंतर फक्त राहतात त्या आठवणी, आणि त्या आठवणीच्या हिंदोळ्यावर आपण आपलं आयुष्य चांगल्या पद्धतीने जगाल अशा प्रकारची आशा व्यक्त करतो. बाबांना, या आपल्यातनं निघून गेलेल्या बाबांना माझ्या गायकवाड परिवाराच्या वतीनं, तसेच आमची साडू गणपती घायवट, त्यानंतर आमच्या बायडूबाई हे जाधव कंपनी. त्यानंतर माझे संविधान प्रतिष्ठानचे अध्यक्ष इथं आहेत प्रभूजी, आमची सासूवडी फुलपगारे कंपनी. एकंदर सामाजिक दृष्टिकोनातून सर्वांच्याच वतीनं या बाबांना भावपूर्ण आदरांजली वाहून आपल्या सगळ्यांचं कल्याण हो, मंगल हो, ही मंगलमय भावना व्यक्त करतो आणि इथे थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.